हा पाच पा पाचशे पक्ष्यांचा डोस आहे. त्यांना आपण ही वॅक्सिन या पिल्लांना देणार आहोत. अठरा एम एलचा ड्रॉप आहे. प्रत्येक पिल्लाला एक थेंब डोळ्यामध्ये टाकावा लागतो. या पद्धतीने मिक्स करून आपण ही वॅक्सिन आपण आता या पक्ष्यांना आपण ही वॅक्सिन देणार आहोत. आणि एकशे साठ पक्षी आहेत आपले. एकशे साठ पक्ष्यांना ही दुसरा डोस, पंधरा दिवसाचा डोस आहे हा, चौदा दिवसांनी दिला जातो. हा दुसरा डोस म्हटला जातो याला. याला गंबोरा वॅक्सिनचा पहिला डोस आहे हा. त्याचबरोबर आपण त्या कोंबडीला पण देणार आहोत एक डोस. या पद्धतीने आपण डोस डोळ्यामध्ये देणार आहोत. एक थेंब द्यायचा आहे डोळ्यामध्ये.
आणि आपण उरलेली व्हॅक्सिन आहे, कारण की आपण पक्षी आपले एकशे साठच होते आणि आपण आणलेला डोस होता पाचशे पक्ष्यांचा. तर आता उरलेली व्हॅक्सिन आपण आपले जे जुने पक्षी आहेत त्यांना देणार आहोत. तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये, त्यांना पाण्याच्या ड्रॉपमध्ये आपण ती व्हॅक्सिन टाकून देणार आहोत. पाहू शकता, पहिले आपले तीन बॅचचे पक्षी आहेत हे, शंभर शंभर असे तीन बॅचा काढल्या आपण. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल, हे असे आपण पक्षी तीन बॅचमध्ये काढलेले आहेत. आणि या पक्ष्यांना आपण आता उरलेली आपण ही व्हॅक्सिन पाण्यामध्ये देणार आहोत. त्याच्याकरता आपण सकाळपासून त्यांचं पाणी भरलेलं नाही, त्यामुळे त्यांना आपल्याला ही व्हॅक्सिन द्यायची. तुम्ही पाहू शकता, ही गावरान कोंबडीची खासियत आहे. अशा प्रकारे आपल्याला अंडे बी जमा करावं लागतात. पाहू शकतो असे अंडे. आणि आपण आपल्या कोंबडींना सवय अशी लावली की रात्रीमध्ये अंडे देतच नाही. हे कोंबडे सकाळी सात वाजेनंतर, आठ वाजेनंतर अंडे देतात. आणि अशा प्रकारे आपण डब्यांची सोय केलेली आहे अंडे देण्यासाठी. हे आपल्या अंड्यांसाठी आपण पेटी बनवलेली आहे. या प्रकारे आपण आपल्याला अंडे जमा करावं लागतं. आणि हे अंडे आपल्याला बसवायलाच लागतात, त्याच्यामुळे आपण जास्त तर अंडे विक्री करत नाही. पण तुम्ही पाहू शकता इथे बी एक कोंबडी, इथे बी दोन अंडे दिलेले आहेत कोंबडीने. या पद्धतीने आपल्याला या पेटीमध्ये अंडे जमा करावं लागतात. या पद्धतीने आपण अंडे डबे आणि काही ठिकाणी कॅरेटची सोय केलेली आहे अंडे देण्यासाठी. पंधरा ते वीस अंडे आपल्याला दिवसाला मिळतात आणि त्यांना राहण्याची सोय अशी वरती केलेली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aaple shivar या चॅनल यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.